मित्र हो, काल पेपरमध्ये एक बातमी वाचली आणि मन सुन्न झालं. बातमी होती, नातवांनी केली आजीची हत्या. आणि खरोखर मनाला धक्काच बसला. म्हणजे ज्या झाडाचा रस पिऊन, अन्नद्रव्य पिऊन ज्या फांद्या हिरव्यागार झाल्या, आकाशात ज्यांनी झेप घेतली, ज्या जणू काही हसू खेळू लागल्या, बागडू लागल्या, त्याच फांद्या आज झाडाच्या वरी झाल्या असं वाटून गेलं. मित्र हो, आजी म्हणजे खरं म्हणजे आजी नावाचं जे झाड असतं ते एक देवाच्याही पलीकडं असतं. कारण ज्या आजीच्या अंग खांद्यावर आपण खेळलो, बागडलो, तिच्या हातचा आपण दूध भात खाल्ला, तिच्या चिऊ काऊच्या गोष्टी ऐकून आपण मोठं झालो आणि आपलं विश्व हे समृद्ध झालं. आणि त्याच आजीची जर आपण केवळ दागिन्यासाठी हत्या करत असेल तर मला वाटतं एवढी दुःखदायी गोष्ट या जगात नाही. कारण आज खरोखरच या प्रसंगी माणूस जगतो कशासाठी, माणसाचं जगण्याचं प्रयोजन काय, हा प्रश्न मला पडला की ज्यांच्या अंग खांद्यावर खेळून आपण आज मोठं झालो त्यांच्यासाठी, त्यांच्या स्वप्नासाठी काहीतरी करणं सोडूनच द्या, पण त्यांचा जर आम्ही बळी घेत असो तर आम्हाला माणूस म्हणून घेण्याचा अधिकार आहे का? आम्ही माणूस आहोत का? आणि आमच्या जगण्याचं प्रयोजन का? माणूस जगतो कशासाठी आणि जगायचं तरी कशासाठी, असे प्रश्न खरं म्हणजे उपस्थित झाले. मित्र हो, आणि हे त्या नातवाचाही कदाचित दोष नसेल, कारण आम्हीच ती परिस्थिती निर्माण केली. ना बाप ना ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. या जगात नाती गोती, ईश्वर, प्रेम, दया, माया या गोष्टी नगण्य आहेत, काहीच नाही. फक्त या जगात सर्वश्रेष्ठ म्हणजे रुपया किंवा पैसा आहे. आणि हेच गृहीतक धरून आज आपण.
सर्वजण वाटचाल करीत आहोत. पैसा आला म्हणजे आम्ही सुखू सुखी होऊ, कदाचित सुखी होतही असाल, पण ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपलं आयुष्य समृद्ध केलं, पैसा कमवण्याच्या लायक केलं, त्यांचेच बळी जर आम्ही घेत असेल तर खरोखरच आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. ही हा वातावरणाचा परिणाम आहे. आम्ही फक्त पैसा श्रेष्ठ आहे, बाकी नगण्य आहे असं वातावरण तयार केलं आणि त्याचे परिणाम आज भोगावे लागत आहे. जर दिवे घर जाळायला आज लागलेले आहेत, दिवे खरं म्हणजे आपल्या घराचा आयुष्याचा अंधार दूर करण्यासाठी आम्ही लावले होते. तसेच आमचे नातू पणतू मुलं हे आमच्या आयुष्याचे दिवे आहेत, ज्यांच्यामुळं आम्ही आयुष्याची संध्याकाळ अगदी आनंदात घालू. पण तेच दिवे जर आमचं जीवन संपवत असतील, जाळत असतील, तर त्या दिव्यांचा उपयोग काय? हा खूप मोठा आज प्रश्न पडलेला आहे. मित्र हो, ही प्रगतीच नाही, आज अधोगती आहे. आम्ही पाश्चात्याच्या नादाला लागून फक्त या वाक्याला प्रगती म्हणत आहोत. आणि माझे व्हिडिओमध्ये वारंवार हेच येतं, कारण हाच विषय आज खरोखर महत्त्वाचा झाला आहे. पैसा कमवून जर आम्हाला सुख मिळत नसेल, ज्यांच्याकरता आम्ही पैसा कमवतो ते जर आमच्यासाठी सुखी नसेल, त्या पैशानं आम्ही जर सुखी होत नसोल, तर आम्ही दिशाहीन झालो आहोत. आमच्या जगण्याचं प्रयोजन काय? आम्ही जगतो कशासाठी? आम्ही या जगण्याचा विचारच आज राहिला नाही. म्हणून आज एका छोट्या स्वार्थासाठी, काही दागिन्यासाठी नातवांनी आजीची हत्या केली आणि खूप मोठा प्रश्न हा आज समोर आला आहे. वातावरण किती ढवळून निघालं आहे, किती दुःखदायी गोष्ट आहे. पण मित्रांनो, त्या नातवांचा सुद्धा याच्यामध्ये दोष नाही असं मी म्हणतो, कारण आम्हीच ती परिस्थिती निर्माण केली. कारण पैसा असेल तरच तुम्ही चांगले, तुम्ही मोठे, तुम्ही ग्रेट. तुमच्याकडे जर पैसा नसेल तर तुम्ही कवडी मोल. असंच वातावरण आम्ही आज निर्माण केलेलं आहे. पैसाच म्हणजे मूल्य, तिथे तुमचे विचार, आचार, संस्कार हे कुचकामी आहे. असंच वातावरण आम्ही तयार केलं आणि त्याचाच बळी आता पुढं जाणार आहोत. म्हणून हा काहीतरी उजेड पडण्यासाठी, तुमच्या मनात प्रकाश पडण्यासाठी हा एक छोटेखानी व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ motivational आहे. तुम्हाला व्हिडिओ खरोखरच जर आवडला असेल तरी हा व्हिडिओ इतर ठिकाणी पाठवा, काही कमेंट करा आणि खरोखर व्हिडिओ जर आवडला असेल आणि असेच गांभीर्याचे जीवनावर भाष्य करणारे व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.